काय कोणती? हो, थम्सअपची बॉटल आणली होती ना. हा, तेवढी मोठी बारीक. आता दुसऱ्या वेळेस आणू ना आपण. कुठे आपली गिनती बॉटल कुठे आहे? मँगोची बॉटल. हां, चला, आपल्याला जायचं ना का? हो. चला चला, पाहू द्या. चला, घाला चप्पल घाला. हो, चला, हळूहळू चला पुढं आता. काय होत नाही, आपण आलं त्याला साईडनं साईडनं चला, पाय भरू द्यायचे नाही. हां, चला, असं हे अलीकडच्या कडीनं चला, आराम आरामान चला कडीकडे. हां, आपण आता कुठं चाललो माहिती आहे का? कुठं चाललो? नाही, महादेवाच्या दर्शनाला इकडून. हो, आपल्याला आता दर्शन गिर्शन घेऊन येऊ महादेवाचं. हां, मग दुकानावर येऊ. चला तर आपण आता महादेवाच्या दर्शनासाठी चाललोय तांदूळवाडीमध्ये. आजचा श्रावण सोमवार. हो, चला. चला तर मित्रांनो, आपण आता चाललोय महादेवाच्या दर्शनासाठी तांदूळवाडीला. आपण बघू शकतोय. चला. नाही, आता पाऊस पाऊस काय करतो आता आपल्याला. चला तर आता आपण तांदूळवाडीत आलेलो आहे. बघा, बघू शकतो आपण हे तांदूळवाडीतील एक महादेव मंदिर आणि ही आहे मारुतीचं मंदिर. आता आपण तांदूळवाडीत आलेलो आहे. आता आपण काय करणार आहोत इथं तांदूळवाडीमध्ये बघा, बेलाचं झाड आहे. हे बेलाचं झाड आहे. तर आपण महादेवासाठी बेलाचे पानं तोडणार आहोत. बघू शकता आता बेल. बघू शकतो आपण आता बेलाचे पानं आता आपण तोडलेले आहे.
हे आहे आपलं तांदूळवाडीतील महादेव मंदिर. महादेवाची पूजा. नारळ फोडण्यासाठी आलोय.